नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण भेटतोय नव्या कोऱ्या रेसिपीसोबत. ही रेसिपी आहे मोड आलेल्या लाल चवळीची सुक्की भाजी. ही भाजी झटपट तयार होते आणि चवीलाही छान लागते. चपाती, भाकरी, ब्रेडसोबत खायला मस्त आहे ही रेसिपी. चला तर फ्रेंड्स, ही रेसिपी कशी करतात ते पाहून घेऊ. सर्वप्रथम आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. चिरलेला कांदा, टोमॅटो, भिजवलेल्या लाल मिरच्या, आलं लसूण, धणे, काळी मिरी, जिरं हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून वाटून घेणार आहोत. ह्याची छान पेस्ट तयार करायची आहे. टोमॅटो आपण थोडासा चिरून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये फिरताना अडकणार नाही. आल्याचाही तुकडा थोडासा चिरून घेणार आहोत आपण आणि हे सर्व आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. मी इथे लाल सुक्या मिरच्या, बेडगी मिरच्या घेतल्या होत्या. ह्या थोडा वेळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत, म्हणजे ह्याचा कलर मस्त येतो. गॅस पेटवून आपण त्यावर एक कढई ठेवून घेऊ. आता ह्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेणार आहोत. सॉरी, आपण कुकर ठेवलेला आहे, मी कढई बोलली चुकून. तर त्या तेलामध्ये थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी तयार करून घेऊ. फोडणी छान गरम झाली, तडतडली की त्यामध्ये हे वाटलेलं वाटण टाकून घेऊ. वाटण छान तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे. त्यातच उभा चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. पुन्हा एकदा छान मस्त परतवून घेऊया. थोडंसं आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊ. वाटणामध्ये आपण आलं लसूण वापरलं होतं तरी थोडंसं आपण टाकून घेऊ. आता सर्व मसाले टाकून घेणार आहोत. गरम मसाला, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला हे सर्व छान मसाले आपण वाटणामध्ये फिरवून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेऊया. आपण इथे सुकी भाजी करणार आहोत ना, म्हणून आपण पाणीचा वापर थोडा कमी केलेला आहे. हे बघा, अशी लाल चवळी असते ही, खूप पौष्टिक असते ही लाल चवळी. याला मस्त मोड आलेले आहेत. पुन्हा एकदा वाटणामध्ये छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. फ्रेंड्स, ही भाजी एका शिटीमध्ये मस्त तयार होते. म्हणजे तुम्हाला सकाळी टिफिनच्या वेळेला, घाई गडबडीच्या वेळेला तुम्ही ही भाजी झटपट तयार करू शकता. आपली एक शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झाल्यानंतर मी त्याचं झाकण उघडलं आहे. मस्त सुगंध येतोय भाजीचा. हे बघा, छान शिजलेली आहे भाजी. वरून कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया.
एका बाउलमध्ये सर्व करू. फ्रेंड्स, तयार आहे आपली सुक्की भाजी लाल चवळीची, मोड आलेल्या लाल चवळीची. फ्रेंड्स, खायला या आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या.